जय महाराष्ट्र. एक मोठ्याने आवाज द्यायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे हा बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि या मंगल कार्यालयात जमलेले शिवसेनेचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, शिवसैनिक, बंधू भगिनी आणि मातांनो, खूप दिवसांनी नगरमधलं वातावरण भगवं झालेलं दिसलं. आल्यापासून मी घोषणा ऐकतोय, अनिल भैया अमर रहे. अनिल भैया त्यांच्या कामानं अमर झालेलेच आहेत, पण अनिल भैयासारखं काम आपण कधी सगळे करणार? अनिल भैयांना जर आपल्याला त्यांची आठवण कायम ठेवायची असेल या नगरमध्ये शिवसेनेत, तर ज्या पद्धतीनं हातामध्ये भगवा, खांद्यावर भगवा उपरणं घेऊन अनिल भैयांनी पस्तीस चाळीस वर्ष या नगरमध्ये नुसतं नेतृत्व केलं नाही शिवसेनेचं, तर इथल्या सामान्य माणसाला त्यांचा आधार वाटत होता शिवसेना म्हणून. त्यांच्यानंतर ही जबाबदारी आता जे मंचावर बसलेले आहेत त्यांची आहे. मला सकाळपासून किंवा काल मी इथे आलो, सकाळपासून मला अनेक आमचे पदाधिकारी भेटले आणि त्यांनी मला एकच सांगितलं की या शहरामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे. अनिल भैया असते तर या गुंडगिरीशी आम्ही सामना केला असता, अनिल भैया रस्त्यावर उतरले असते, अनिल भैयांनी संघर्ष केला असता, अनिल भैया कोणाला घाबरले नसते.
हे सगळं खरं आहे. मी असं म्हणतो, मग तुम्ही जे अनिल भैयाने घडवलेले शिवसैनिक आहात, पदाधिकारी आहात, तुम्ही या लोकांचं संरक्षण म्हणून रस्त्यावरती का उतरत नाही आहात? आणि म्हणून मी आज सकाळी जाहीर केलं, या नगरमधला जो काय ताबेमारी ना, काय शब्द आहे, ताबेमारी, ताबेमारी म्हणजे आपल्या बापाचं राज्य असल्यासारखं कोणत्याही जमिनीवर ताबा घ्यायचा, कोणत्याही प्रॉपर्टीवर ताबा घ्यायचा, पोलीस प्रशासनाच्या मदतीनं दादागिरी करायची, लोकांचे खून करायचे, खून केल्यावर परत पोलिसांवर दबाव आणायचा, गुन्हेगारांना अटक होऊ नये म्हणून. या गुंडगिरी विरुद्ध मग तो आमदार असेल किंवा खासदार असेल, ते साडू असतील ना तर व्याही असतील, ते साडू असतील ना तर व्याही असतील, या सगळ्या गुंडगिरी आणि झुंडगिरी विरुद्ध या नगरमध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखाली पहिला एक प्रचंड मोर्चा निघेल. आणि मी इतकंच सांगेन, हा जो मोर्चा आहे या गुंडगिरी विरुद्ध शिवसेनेचा किंवा महाविकास आघाडीचा, अनिल भैयाला हीच खरी श्रद्धांजली असेल. नुसतं अनिल भैयाचं नाव घेऊ नका. माझं इकडलं आपला पदाधिकाऱ्यांनाही सांगणं आहे, अनिल भैयाच्या चिरंजीवांनाही सांगणं आहे, अनिल भैयाच्या सहकाऱ्यांनाही सांगणं आहे, अनिल भैयासारखं वागायला आणि जगायला शिका आणि इथे पक्ष मोठा करा. बघूया ना काय होते. अरे असे खूप गुंड आम्ही पाहिले आहे. शिवसेनेचा जन्मच गुंडगिरीतून झाला, यांना माहीत नाही. आमचा जन्मच रस्त्यावर झालेला आहे, दगड खात आणि दगड मारत. तुमच्यापेक्षा जास्त ताबेमारे आम्ही केले, आम्हाला सांगू नका. या नगरमध्ये तुम्हाला एक उत्तम संपर्क प्रमुख सुनील शिंदेच्या रूपानं लाभलेला आहे आणि या नगरमध्ये आता मी सुद्धा लक्ष घालणार आहे.
आणि नुसतं लक्ष घालणार नाही तर विधानसभेपासून लोकसभेपर्यंत शिवसेनेचाच भगवा झेंडा कसा फडकेल विजयाचा, हे सुद्धा आम्ही पाहणार आहोत. काय म्हणताय? हा, लोकसभेची जागा शिवसेनेला घ्यावी म्हणतायत. हा महाराष्ट्र शिवसेना घेणार आहे, पूर्ण लक्षात घ्या. लोक घाबरतायत तिथे बोलायला. कसली गुंडगिरी, कोणाची गुंडगिरी, कोणाच्या जीवावर चालली आहे, कोण आहे त्यांचे बॉस? येऊ द्या ना समोर, आम्ही येतोय नगरमध्ये, आलेलो आहे. तुमचा संग्राम असेल ना तर आमचा महासंग्राम आहे, लक्षात घ्या. आमच्या आसपास फिराल तर याद राखा. मी तर म्हणेन शिवसेनेने इथे एक मोहीम राबवायला पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या जागा जमिनी जबरदस्तीने घेतलेल्या आहेत ताब्यात, त्यांना आवाहन करा शिवसेनेच्या कार्यालयात या आणि माहिती द्या. एक दिवस ठरवा, एक दिवस ठरवा, या दिवशी सगळ्यांनी आपली कागदपत्र घेऊन आमच्या पक्ष कार्यालयात या, शिवसेना कार्यालयात या, ते गोळा करा आणि तो मोर्चा घेऊन हे सगळे कागदपत्र त्या पोलीस प्रमुखाच्या टेबलावर आपटा, नाही तर गृहमंत्र्याच्या टेबलावर आपटा. हे तुमचं राज्य, पण हे राज्य जाणार आहे, लक्षात घ्या. हे राज्य टिकणार नाही. हे राज्य आऊटघटकेचं आहे. हे पापातून निर्माण झालेलं राज्य आहे. आणि नगरमध्ये मी खास करून हे सांगायला आलेलो आहे, आतापर्यंत हा जिल्हा सम्राटांचा, महासम्राट किंवा तो सम्राट, पण आता या सम्राटावर शिवसैनिकाचं, सामान्य माणसाचं राज्य येईल, शेतकऱ्यांचं राज्य येईल, कष्टकऱ्यांचं राज्य येईल. नाशिकमध्ये शिवसेनेचं अधिवेशन झालं, फार लांब नाही. अरे जातो रे माझा आवाज.
नाही जाईना सर.
नाशिकमध्ये बावीस जानेवारीला शिवसेनेचं अधिवेशन झालं. बावीस तेवीस बावीस तारखेला करसेवकांचा सत्कार झाला. प्रभू श्रीराम. अरे शिवसेना नसती तर विचार करा, नरेंद्र मोदीला तिथे जाऊन अयोध्येमध्ये रामाची पूजा करता आली असती का? मगाशी आपल्या नगरमधले सगळे अयोध्येत गेलेल्या करसेवकांची पूजा आपण सत्कार केला. नाशिकला आपण शंभर सव्वाशे करसेवकांचा सत्कार केला. या महाराष्ट्रातून हजारो शिवसैनिक गेले होते, हजारो. आणि नुसते गेले नाहीत देवेंद्र फडणवीस प्रमाणे नागपूरच्या स्टेशनवर आणि फोटो काढले नाहीत, अयोध्येपर्यंत पोहोचले. आणि अयोध्येत पण नुसते बसले नाही, तर ज्या महान कार्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना आदेश दिला होता की सगळं संपवूनच या, परत परत हे नकोय, वरती जाऊन हातोडे मारणारे आपले शिवसैनिक होते. आणि म्हणून काल पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामा श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करू शकले. तर अयोध्येमध्ये प्राण फुंकण्याचं काम आपण शिवसैनिकांनी केलेलं आहे. तो शिवसैनिक नगरमधल्या गुंडगिरीला घाबरेल काय? अजिबात नाही. मगाशी आपण शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला एका वक्त्याने, आपण शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला, कांद्याचा प्रश्न मांडला, दूध उत्पादकांचा प्रश्न आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे. या रामाच्या निमित्तानं हे भाजपवाले घरोघर अक्षता वाटत फिरत होते. अक्षता देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये. ते अक्षता घेऊन माझ्याकडे सुद्धा आले. चांगलं स्वागत केलं मी. म्हणलं काय आहे म्हटलंय, ते प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठेच्या संदर्भातला या अक्षता आहे, अक्षता वाटतोय. मी म्हणलं चांगला आहे, अक्षता वाटतंय. त्याच्यापेक्षा आधी जे तुम्ही पंधरा पंधरा लाख रुपये आम्हाला देण्याचं कबूल केलं होतं ना, ते अक्षता म्हणून वाटा. प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये देणार होतात, अक्षता म्हणून घरोघरी ते पंधरा लाख रुपये वाटा. आम्हाला नको तुमच्या अक्षता, रामाची पूजा करायला आम्ही समर्थ आहोत.
शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या, कांद्याला भाव द्या, दुधाला भाव द्या, तरुणांना रोजगार द्या. देताय का? अक्षता कसल्या वाटताय? ही नाटकं कसली करताय? नौटंकी कसली करताय? ते नाही, अक्षता वाटायच्या. प्रभू रामाच्या नावानं उत्सव साजरे करायचे, करा, आम्ही करू. राम सगळ्यांचा आहे, तुमच्या बापाचाच नाही फक्त, आमचा राम आहे. पण रामाबरोबर हाताला काम सुद्धा द्या. हा आपला एक महत्वाचा मुद्दा आहे. महिला वर्ग बसलाय ना, किती मोठ्या प्रमाणात बसलाय, विचारा त्यांना काय महागाई आहे, त्याच्यावर प्रधानमंत्री मोदी बोलत नाही, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. दोन कोटी रोजगार देणार होते, दोन कोटी, आतापर्यंत दोन हजार लोकांना पण रोजगार मिळाला नाही. मला आश्चर्य वाटतंय नरेंद्र मोदींचं. प्रभू श्रीरामाची मूर्ती पाहून त्यांना रडू कोसळलं. रडू कशाला कोसळायला पाहिजे रामाची मूर्ती पाहून? आनंद झाला पाहिजे. आम्ही आनंदलो प्रभू श्रीरामाची मूर्ती पाहून अयोध्येतली, की आमचा जीवनातला सर्वोच्च आनंदाचा क्षण आहे. या माणसाला हमखास रडू येतं, पण याला पुलवामामध्ये चाळीस जवान शहीद झाले तेव्हा हा माणूस रडला नाही. या महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकरी आत्महत्या करतात तेव्हा हा माणूस रडला नाही. काश्मीरमध्ये हजारो पंडित आज रस्त्यावरती आहेत, त्यांना घर वापसीचं त्यांनी वचन दिलं होतं, त्यांचा आक्रोश बघून हा माणूस रडत नाही. बाळासाहेब ठाकरेंची हिंदुत्ववादी शिवसेना अरे तुम्ही फोडलीत तेव्हा तुला वाईट वाटलं नाही, तुझ्या डोळ्यात अश्रू आले नाहीत, पण रामाची मूर्ती बघून तू रडण्याचं नाटक करता तुम्ही. काय देशातल्या जनतेला कळत नाही की काय नाटकं चाललेली आहेत तुमची? आणि तुम्हाला वाटत असेल हा प्रभू श्रीराम निवडणुकीत तुम्हाला मतं देईल, ते अजिबात शक्य नाही, ते अजिबात शक्य नाही. अरे तुमच्या कामाच्या नावावर मतं मागा. देवाच्या नावावर भीक सुद्धा भीक मागतो, रामाच्या नावावर भीक सुद्धा मिळते, पण तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही तुमचं काय काम आहे दाखवा. या महा या नगरमध्ये तुमच्या खासदारांना विचारा काय काम केलंय हो, या इकडल्या आमदाराला विचारा काय काम केलंय. काय रस्ते भयंकर आहेत नगरमध्ये, कोट्यावधी रुपये या रस्त्यासाठी आणले सरकारकडून, कोट्यावधी रस्ते कुठे आहेत? काय काम केलंय? कोणते प्रकल्प आणले इथे? काय शेतकऱ्यांसाठी केलंय?
हा प्रश्न आपण आता उद्याच्या स-, आ? साखर आणि डाळ वाटतायत. हो, साखर, साखर एक किलो डाळ आणि साखर वाटतायत. आ नाही ना? हा, निवडणुका आलेल्या आहेत, साखर वाटतायत, डाळ वाटतायत. पाच वर्ष केलं काय मग तुम्ही? साखर आणि डाळ वाटून मतं घेतायत आणि मतं देतायत आपले लोक. हे थांबलं पाहिजे आणि हे शिवसेनेने थांबवायला हवं, हे शिवसैनिकांनी थांबवायला हवं. या नगर जिल्ह्यातलं राजकारण आपल्याला बदलायचं आहे. हे दोन चार लोकांच्या हातामध्ये राजकारण, बाकी सगळे आपण गुलाम, बस लढत राहायचं, घोषणा द्यायच्या. कुठेतरी आपण आता थांबवायला पाहिजे. माननीय उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे महाराष्ट्र जिंकायला निघालेले आहेत, लक्षात घ्या. आणि हा महाराष्ट्र जिंकल्याशिवाय आपण राहणार नाही आणि उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारची शपथ घेऊन आम्ही सगळे बाहेर पडलेलो आहोत. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना साठ वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी. ती काय इलेक्शन कमिशनला विचारून शिवसेना स्थापन केली होती का राहुल नार्वेकरला विचारून शिवसेना स्थापन केली होती? ही शिवसेना त्याने आपल्यासारख्या सामान्य माणसासाठी स्थापन केली. त्या शिवसेनेचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतायत. ही शिवसेना कोणाची हे तुम्ही जगात कोणालाही विचारा, पाकिस्तानला जाऊन विचारा, बांगलादेशात जाऊन विचारा, ते सांगतील शिवसेना ठाकरेंची, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची, शिवसेना उद्धव ठाकरेंची, शिवसेना या शिवसैनिकांची. पण राहुल नार्वेकर म्हणतो शिवसेना शिंदेची. अरे कोण शिंदे? शिवसेना स्थापन झाली तेव्हा हा गोधडीत सुद्धा नव्हता, हा गोधडीत सुद्धा नव्हता, याचा जन्म झाला नव्हता आणि शिवसेना म्हणे त्याची, इलेक्शन कमिशन म्हणते शिवसेना त्याची. या देशामध्ये न्याय, इलेक्शन कमिशन, राजभवन, या देशाचं संविधान हे सगळं गुलाम करून टाकलेलं आहे आणि या देशामध्ये एक प्रकारची हुकुमशाही उभी केलेली आहे. हिचे जे गुंडगिरी करतायत आमदार आणि खासदार, हे दिल्लीत जाऊन अक्षरशः त्यांच्या चरणाशी मुजरे झाडत बसतात. स्वाभिमान नाहीये.
ही परिस्थिती या राज्याची आणि देशाची आहे. या महाराष्ट्रातला उद्योग, मोठे मोठे उद्योग या महाराष्ट्रातले हे फक्त गुजरातला चाललेले आहेत. या महाराष्ट्राने, या मुंबईने देशाचं पोट भरलं. कोणी यावं मुंबईत आणि महाराष्ट्रात आणि पोट भरावं अशा प्रकारचे राज्य असताना आज या महाराष्ट्राला ही गुजरात लॉबी कंगाल करण्याचा प्रयत्न करताय, भिकारी करण्याचा प्रयत्न करताय. हा महाराष्ट्रावर सूड घेतला जातो आहे. हे आपण सहन करायचं मराठी माणूस म्हणून? बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलं नाही. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर आघात होईल, हल्ला होईल, तेव्हा आपण उभं राहिलं पाहिजे. आणि या नगर जिल्ह्याला सुद्धा लढ्याची फार मोठी परंपरा आहे. अनेक लढे या नगर जिल्ह्यात झाल्या आहेत. संयुक्त महाराष्ट्राचा झालेला आहे, मोगलांच्या विरुद्ध झालेला आहे, ब्रिटिशांच्या विरुद्ध झालेला आहे. आणि आता या झुंडशाही आणि गुंडशाही विरुद्ध आपल्याला लढायचं आहे. मी संपर्क प्रमुखांना इतकं सांगतो, सुनीलजी, आता आपल्याला थांबायचं नाहीये. आपल्याला या नगर जिल्ह्यातून किमान तीन ते चार आमदार शिवसेनेचे म्हणून निवडून आणायचेच आहेत. आणि महाराष्ट्रातला येणाऱ्या पुढल्या सत्तेमध्ये या नगरचा वाटा हा महत्वाचा असायला पाहिजे. आज हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आपण या सभागृहात घेतलेला, पुढल्या वेळेला आपल्याला मोकळ्या मैदानात घ्यावे लागेल अशा प्रकारचा संदेश आपण इथून दिला पाहिजे. आज व्यासपीठावर सर्व शिवसेनेचे प्रमुख लोक आहेत. मला आनंद आहे, शिवसेनेच्या फुटीनंतर नगर जिल्ह्यामध्ये फार पडझड झाली नाही आणि सगळे प्रमुख लोक हे आपल्या जागेवर राहिले, शिवसैनिक जागेवर राहिले. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, आनंदाची गोष्ट आहे. फक्त आपल्याला जास्त कष्ट घ्यावे लागतील, जास्त मेहनत घ्यावी लागेल, लोकांपर्यंत पोचावं लागेल, लोकांना विश्वास द्यावा लागेल. प्रभू श्रीराम आपल्या पाठीशी आहेत, ते भारतीय जनता पक्षाबरोबर नाही आहेत, लक्षात घ्या. प्रभू श्रीराम हे सत्याच्या बाजूने असतात आणि सत्य आपल्या बाजूने, लक्षात घ्या. मगाशी सुनील शिंदे यांनी हनुमानाची आठवण करून दिली, बजरंग बलीची आठवण करून दिली. तो बजरंग बलीची गदा सुद्धा आपल्याकडे आहे. जास्त शहाणपणा कराल तर डोक्यात घालू अशा प्रकारची ताकद आपल्या मनगटामध्ये आहे. हजारो हनुमान, हजारो बजरंग बली समोर बसलेले आहेत. यालाच निष्ठा म्हणतात. बजरंग बली म्हणजे निष्ठा, हनुमान म्हणजे निष्ठा.
आणि जोपर्यंत ही निष्ठा, ही निष्ठेची गदा आमच्या हातामध्ये आहे तोपर्यंत गद्दार आमच्या समोर उभा सुद्धा राहू शकत नाही. ही लढाई या राज्याला लागलेल्या गद्दारीच्या वाळवी विरुद्ध आणि ही सुरुवात आपल्याला या जिल्ह्यापासून करायची आहे. आणि मला खात्री आहे, ज्या प्रकारचं वातावरण मी कालपासून या जिल्ह्यामध्ये पाहतो, या शहरामध्ये पाहतोय, माझ्या पुढल्या दौऱ्याच्या वेळेला हे चित्र अधिक बदललेलं असेल. हे चित्र नुसतं बदललेलं नसेल तर इकडले सगळे ताबेमार बिळात लपलेले असतील. उगाच म्हणत नाही कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला. समोर बसलेला प्रत्येक जण वाघ आहे, मी एकटा वाघ नाही. मग अशी गायकवाड आपण एक प्रश्न विचारला की तुम्हाला ईडीचे पोलीस घेऊन जायला आले तेव्हा तुम्ही हसत हसत कसे गेलात? ही बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली ऊर्जा आणि निष्ठा आहे. ज्या शिवसेनेनं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, ज्या शिवसेना या चार अक्षरांनी आम्हाला घडवलं, ते आम्हाला नामर्द म्हणून घडवलं नाही. ही मर्दांची फौज बाळासाहेबांनी उभी केली, त्याच्यापैकी आम्ही एक शिवसैनिक आहोत. अरे ईडीवाले येतील, सीबीआयवाले येतील, नाहीतर त्या मोदीच्या फौजा येतील, आम्ही लढू आणि नुसते लढणार नाही तर या महाराष्ट्राचा स्वाभिमान, मराठी माणसाची अस्मिता, सामान्य माणसाचा आवाज आम्ही बुलंद करू. आणि शिवसेना ज्याच्यावर तुम्ही हल्ला केलाय त्या हल्ल्यातून ज्या रक्ताचे थेंब सांडलेले आहेत त्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा बदला घेतल्याशिवाय हा शिवसैनिक गप्प बसणार नाही, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मी नळकांडे साहेबांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावं.
धन्यवाद खासदारजी राऊत साहेब. आपण आपले विचार या तळागाळातील सर्व नगर जिल्ह्यातील आलेल्या शिवसैनिकापर्यंत पोहोचवले आणि आपण या ठिकाणी एक नवी ऊर्जा आमच्या शिवसैनिकांना दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी एकच सांगतो नगर जिल्ह्याच्या वतीने की आपण जे स्वप्न माननीय पक्षप्रमुख जी श्री उद्धवजी ठाकरे साहेबांना जे मुख्यमंत्री करायचंय त्या स्वप्नातला सर्वात मोठा वाटा हा नगर जिल्ह्याचा राहील. मी नगर शहर शिवसेनेच्या वतीने व जिल्ह्याच्या वतीने उपस्थित सर्व शिवसैनिकांचे मनापासून आभार मानतो व या ठिकाणी सर्वांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी समोर केलेली आहे. आलेल्या सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी जेवून जायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मोठ्याने आवाज द्यायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
अरे हा बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.